मला तुम्हाला या निमित्तानं हेच सांगायचं आहे की बाबांनो, ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण कमी पडता कामा नये. आज आपण सत्तेत सहभागी झालेलो आहेत. आपली पुन्हा पुन्हा मी सांगतो, विचारधारा कायम आहे. हे जाणीवपूर्वक लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय. काय आपण एकत्र काम केलं, काही जणांच्याकडं आपला डाटा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे बूथ, त्यांची नावं आणि त्यांचे फोन आहेत. अहो, काही काहींनी पंधरा पंधरा दहा दहा पाच पाच वर्ष कधी कुणाला फोन केला नाही, आता फोन करतात, काय कसं चाललंय. एवढी विचारपूस कधीच झाली नव्हती. तो डाटा आहे, त्याचा हा पराक्रम आहे. माझ्या तुम्हाला सांगणं आहे, कुणाचे फोन आले तरी त्याच्यातनं हळवं बनू नका, त्याच्यातनं तुमच्यामध्ये चलबिचल होऊन देऊ नका. आम्ही सगळे आमच्या कामातनं रोज फोन करायला लागलो तर तेवढंच मला काम करावं लागेल. मी विकासाचं काम करून देईन. मी कुठलाही प्रश्न आणला तर त्याचा तिथं तुकडा पाडीन, म्हणजे तुकडा पाडील म्हणजे काम करून देईन, नाहीतर म्हणायला लागला ही तुकडाच पाडायला निघालाय. तसं नाही, काम करून देईन. मी काय माझे सगळे सहकारी, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण आता एक नव्या विचारांनी आपण सगळेजण पुढे चाललोय. माझं कायम युवकांच्या प्रश्नावर लक्ष असतं. युवकांच्या इच्छा आकांक्षांना आपण बळ देणं हे गरजेचं आहे. आपण सरकारच्या माध्यमातून खेळाडूंच्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देतो, पण या खेळातून सात खेळ काही तांत्रिक कारणानिमित्त वगळलेले होते. मला क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांनी सांगितलं, मी आणि संजय त्या दिवशी मिटिंग घेतली, ते सगळे खेळ त्याच्यामध्ये अंतर्भाव केला, ते सगळे खेळाडू खुश झाले. आज मी इथं यायच्या आधी मी आणि आपला संजय आपल्या इथं बरेच वर्ष, चौदा वर्ष मी झटतोय की या बालेवाडीच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑलिम्पिक भवन असावं. देशामध्ये अनेक राज्यामध्ये आहेत, हरियाणाला आहे, पंजाबला आहे. आज चौदा वर्ष मी प्रयत्न करत होतो. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्यावेळेस क्रीडा विभाग आला त्यावेळेस मी आणि संजयनी आज तिथं बहात्तर कोटी रुपयाचं ऑलिम्पिक भवनचं भूमिपूजन केलंय.